Shri Swami Samarth. कधी कधी थकलेल्या मनाला आधार लागतो, तर कधी दिसणाऱ्या वाटांवर चालताना मार्गदर्शन हवं असतं. आज आम्ही आलो आहे त्या आधाराकडे, त्या शक्तीकडे, म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये. या मठामध्ये पाऊल ठेवताच एक वेगळी शांतता मनात भरून येते. घंटेचा आवाज, उदबत्तीचा सुगंध आणि श्रद्धेचं पूर्ण वातावरण. या पवित्र ठिकाणी पाऊल ठेवताच एक वेगळीच ऊर्जा जाणवते. मन शांत होतं आणि अंतर्मन समाधान पावतं. मठामधलं वातावरण अत्यंत शांतमय आणि भक्तिभावाने भरलेलं होतं. स्वामींच्या मूर्तीसमोर उभं राहिल्यावर एक वेगळीच अनुभूती होते, जणू काही ते आपल्या मनातलं सगळं ऐकून घेत आहे. इथे आल्यावर मनाला खूप शांती मिळते. स्वामी समर्थ हे फक्त नावच नाही, तर श्रद्धेचा एक मजबूत असा आधार आहे. श्री स्वामी समर्थ हे नाव घेताच मन हलकं होतं. ते काही न विचारता सगळं समजावून घेतात. आपण काही बोलायला लागत नाही, फक्त मनातून त्यांना आतून हाक मारायची असते. स्वामींचं नाव घेतलं की मनाला शांती वाटते. आपण काही बोलत नाही तरी ते आपलं सगळं समजून घेतात. त्यांना मनापासून हाक द्यायची एवढंच बस पुरेसं असतं. सुंदर असं दर्शन घेऊन आम्ही निघालो पुन्हा घरी जाण्यासाठी. तर तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की भेट द्या. श्री स्वामी समर्थ.